नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण कष्ट करून पैसे कमवतो आणि कमवले कमवले आपण बचत करत नाही. आपण काय करतो, बचत करण्यासाठी टाळटाळ करतो किंवा आपण खर्च अगोदर करतो, कर्ज काढून खर्च करतो. म्हणजे जे पैसे आपण कमवले नाहीत ते ॲडव्हान्समध्ये आपण खर्च करतो. म्हणजे कमवल्यानंतर ते आपल्याला जी कर्ज काढलं असेल किंवा ॲडव्हान्स खर्च केले ते द्यावे लागतात ना. जसं क्रेडिट कार्डवरनं पैसे काढतो आपण किंवा कर्ज काढतो. म्हणजे काय होतं, भविष्य कधीच बनत नाही. चांगल्या गोष्टी सतत केल्या तर भविष्य नक्की बनतं. श्रीमंत बनण्यासाठी पैसे आले की बचत केली पाहिजे आणि सतत पैसे ठेवून आपण श्रीमंत बनतो मित्रांनो. आणि ज्ञानाचं पण तसंच आहे. चांगल्या आयडिया, चांगल्या काही ज्ञान असेल तर ते इम्प्लिमेंट केलं पाहिजे आणि ॲक्शन प्लॅन पाहिजे मित्रांनो. लगेच ॲक्शन उचलली पाहिजे. चांगली आयडिया जर डोक्यात आली तर आपल्याला थोड्या वेळाने ती विसरून जातो आपण. म्हणजे काय होतं, आपल्याकडं सगळं काही येत असतं, परंतु आपण ते वेळेच कॅच केलं नाही किंवा ते इम्प्लिमेंट नाही केलं, ॲक्शनमध्ये नाही उतरवलं आणि सातत्यानं जर नाही केलं तर आपल्याला काही मिळत नाही मित्रांनो. मग बरेच लोक श्रीमंत का बनत नाहीत, बरेच लोक ज्ञानी का बनत नाहीत, त्याचं कारण आहे, कारण आपण ते कलेक्शन करत नाही. आपण कलेक्ट केलं तर ती संख्या वाढत जाते. साधं गणित आहे मित्रांनो. आपण पैसे 10 रुपये ठेवले की परत 20 ठेवले की 30 ठेवले, 40 ठेवले, असं वाढत जातात ना पैसे. तसंच आहे ज्ञानाचं आणि पैशाचं. आपण ज्ञान पण चांगले आयडिया किंवा ज्ञान घेतलं पाहिजे आणि ते आपण सतत इम्प्लिमेंट केलं पाहिजे, स्टोअर केलं पाहिजे आणि त्याची जागा पण चांगली पाहिजे. आता पैसे तर लोक बचत करतात, परंतु अशा ठिकाणी करतात की तिथं ते संस्था जागेवर राहत नाही. पतपेढ्या, कॉपरेटिव्ह बँका, मल्टी मार्केटिंग कंपन्या. कारण आपण एवढं कष्टातनं पैसे आपण जमा केले, ते पैसे ठेवायचे कुठे, हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यासाठी LIC of India आहे मित्रांनो. ही भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो. धनवान श्रीमंत बनायचं असेल तर साधं गणित आहे, मोठं तत्त्वज्ञान नाही, रॉकेट सायन्स नाही मित्रांनो. फक्त हे आपण ॲक्शन उचलत नाही. आता पैसे कमवल्यानंतर बरेच लोक खर्च करतात, म्हणजे त्या पैशाला डायव्हर्शन चुकीचं देतात, त्याच्यामुळे पैसे संपून जातात आणि पैसे कमवायचे वय पण संपतं, परंतु आपलं स्वप्न श्रीमंताचं तसंच राहून जातं. आणि आपण श्रीमंत नसल्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये पण महत्त्व राहत नाही. जसं एखादी कार आहे, कारमध्ये आत काय फॅसिलिटीज आहे, काय कंटेन आहे, त्याच्यावर त्या कारची किंमत असते. तसंच आहे, पैसे जर आपल्याकडे असेल, ज्ञान असेल तर आपल्याला ऑटोमॅटिक किंमत मिळते. कुणी किंमत देण्याची गरज नाही किंवा कोणाला मागण्याची गरज नाही. मित्रांनो, धनवान बनायचं असेल, श्रीमंत बनायचं असेल आणि ज्ञानी बनायचं असेल तर आपण सतत नवीन नवीन आयडिया ज्ञानी बनण्यासाठी इम्प्लिमेंट केल्या पाहिजे आणि स्टोअर केल्या पाहिजेत, टिकवल्या पाहिजेत. आणि पैशाचं पण तसंच आहे, पैसे कमवले की बचत केली पाहिजे आणि LIC of इंडियामध्ये, तरच आपण श्रीमंत बनणार, ज्ञानी बनणार. दुसरा फॉर्म्युलाच नाही. आपण काय करतो, ॲक्शनमध्ये कुठं तर कमी पडतो, ॲक्शन उचलायला उशीर करतो. आता बरेच लोक पैसे कमवले की सर्वप्रथम खर्च करतात, मग ते पैसे संपून जातात किंवा कर्ज काढून खर्च करतात. आले पैसे की EMIमध्ये जातात. कधीच श्रीमंत बनणार नाही, कितीही पैसे कमवा. आता ज्ञानीसुद्धा बनण्यासाठी सतत ज्ञान घेतलं पाहिजे, नवनवीन आयडिया घेतल्या पाहिजेत आणि आपण इम्प्लिमेंट केल्या पाहिजे, नाहीतर विसरून जातात. ज्ञान आणि पैशाचं हेच गणित आहे मित्रांनो. सगळे लोक रात्रंदिवस मेहनत करतात, पैसे कमवण्यासाठी करतात, काम करतात. काही लोक बरेच अभ्यास करतात, परंतु ते ग्रेट बनत नाहीत, महान बनत नाहीत किंवा तज्ज्ञ बनत नाहीत. त्याचं कारण ते आहे. आणि सातत्य पाहिजे. जसं आपण जिवंत राहण्यासाठी रोज जेवण करतो, गाडीत पेट्रोल टाकतो, तसंच आहे. सातत्य पाहिजे. त्याच्यात खंड पडला की ते ग्रोईंग होत नाही, वाढत नाही आणि मग आपण बॅकफुटवर येतो मित्रांनो. पैसे कमवून पैसे नसतात, हे हाच प्रश्न आहे. श्रीमंत बनायचं असेल आणि ज्ञानी बनायचं असेल तर आपल्याकडं ॲक्शन प्लॅन पाहिजे आणि आलं लक्षात आयडिया की ती इम्प्लिमेंट केले पाहिजे आणि त्याच्यात कंटिन्युटी पाहिजे. पैशाचं पण तसंच आहे. पैसे आले की बचत केलं पाहिजे, नंतर खर्च केला पाहिजे. आपण हा क्रमच चुकवतो, त्याच्यामुळे आपण श्रीमंत पण बनत नाही आणि ज्ञानी पण बनत नाही. आणि हा आपल्याला परमेश्वराने दिलेला आयुष्य म्हणजे हे वेळ हे असाच निघून जातो. म्हणून पिढ्यानपिढ्या काही लोक गरीब आहेत, त्याचं कारण आहे. काही लोक अज्ञानी आहेत. कुठलंही चांगलं ज्ञान इम्प्लिमेंट केलं पाहिजे, ॲक्शनमध्ये आणलं पाहिजे आणि लगेच आणलं पाहिजे. उशीर जर केला तर ते काय होतं, ते आपण विसरून जातो किंवा आपण ते त्याच्यापासून वंचित राहतो. बघा, काही ज्ञानी लोक आहेत ते सतत ते परत ज्ञान घ्यायचा प्रयत्न करतात आणि अज्ञानी लोक चांगलं ज्ञान सोडून देतात. ते तसंच आहे पैशाचं पण. गरीब लोक खर्च जास्त करतात, श्रीमंत लोक खर्च कमी करतात आणि इन्व्हेस्टमेंट करतात. म्हणूनच श्रीमंती गरिबी हे तयार होते. अज्ञान आणि अज्ञान असं असतं. आणि ज्ञानी माणसाच्या संगतीत ज्ञानीच माणूस राहत असतो, कारण संगतच होऊ शकत नाही तशीच, त्याच्याशिवाय संगतच होत नाही. कारण एखादा अडाणी आणि एखादा ज्ञानी ह्याची मैत्री होऊ शकत नाही. त्याच्यासाठी आपण सतत ज्ञान घेतलं पाहिजे, सतत पैसे बचत केली पाहिजे आणि LIC of इंडियामध्ये, कारण LIC of इंडियामध्ये ही सरकारी संस्था आहे, धोका नाही, भीती नाही. त्याच्यासाठी तुम्हाला ज्ञान आणि पैसे ह्या दोन्ही गोष्टी लगेच ॲक्शन उचलली पाहिजे आणि सातत्यानं ठेवली पाहिजे. तरच तुम्ही ज्ञानी पण होणार आणि पैसेवाले पण होणार आणि तुम्ही सुखी होणार. आणि तुमच्या सानिध्यात, तुमच्या संपर्कात जे व्यक्ती येतील ते पण, त्यांची पण प्रगती होणार. अधिक माहितीसाठी मला फोन करा आणि कसं श्रीमंत बनायचं आणि कसं ज्ञानी बनायचं त्याचं मार्गदर्शन आम्ही देतो. Okay, thank you.